सरकारचं करायचं का? हेलिकॉप्टर ठेवलंय. आमच्यासारख्या गरीब सामान्य लोकांना ही बस सुद्धा खरं परवडत नाहीये, पण आमच्यासारख्या लोकांना गावाला जाण्यासाठी या बस शिवाय पर्याय नाहीये.
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने एसटीच्या दरात तब्बल 14.95% भाडेवाढ लागू केल्याने राज्यभर संताप व्यक्त करण्यात येत आहे. ही दरवाढ रद्द करून परिवहन मंत्र्यांच्या जप्त केलेल्या मालमत्तेमधून खात्याची सुधारणी करावी अशी मागणी करत ठाण्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज चक्काजाम आंदोलन करण्यात आले. ही दरवाढ रद्द न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा संतप्त शिवसैनिकांनी दिला आहे. लोकसभा विधानसभा निवडणूक पार्श्वभूमीवर ST भाडेवाढीचा प्रस्ताव रखडला होता. परिणामी STला दर महिन्याला 3 कोटींचा तोटा सहन करावा लागला असल्याचे परिवहन मंत्र्यांनी म्हटले आहे. एकीकडे लाडकी बहीण योजनेच्या नावावर मते विकत घेणाऱ्या सरकारकडून ही दरवाढ म्हणजे सामान्य प्रवाशांच्या डोळ्यात धुळफेक केली जात असल्याचा आरोप आंदोलन करणाऱ्या शिवसैनिकांनी केला आहे. डिझेल, चेसी, टायर यांसारख्या घटकांच्या वाढलेल्या किमती आणि मागील काळात कर्मचाऱ्यांच्या पगारात झालेली वाढ यामुळे ST तोट्यात गेली असून हा तोटा भरून काढण्यासाठी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या जप्त केलेल्या मालमत्तेमधून वसूल करावा अशी मागणी जिल्हाप्रमुख Kedar Dighe यांनी केली आहे. यावेळी संपर्क प्रमुख नरेश मनेरा, जिल्हाप्रमुख Kedar Dighe, महिला संघटक रेखा खोपकर, संजय तरे, उपजिल्हाप्रमुख कृष्णकुमार कोळी, सुनील पाटील, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, उपशहर प्रमुख वासुदेव भोईर, सचिन चव्हाण, प्रदीप शेडगे, वसंत गवाळे, प्रवक्ते अनिश गाडवे, संजय दळवी, महिला शहर संघटक प्रमिला भांगे, सुनंदा देशपांडे, संगीता साळवी, महेश्वरी तरे, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख व शिवसेना पदाधिकारी या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नुकसान भरण्यासाठी फक्त हाच पर्याय नाही आहे, त्याच्यासाठी लालपरीला काहीतरी चांगल्या सोयी द्यायला पाहिजे. आज मी पण ह्या लालपरीतनं प्रवास करते नगरपर्यंत, पुण्यापर्यंत. आजपर्यंत एवढी भाडेवाढ झाली नव्हती. तुम्ही मध्यंतरी का तुम्ही लॉसमध्ये गेला? मध्यंतरी महिलांना अर्ध तिकिटात प्रवास करायला दिला, विद्यार्थ्यांना पास दिले आणि आताच तुम्हाला भाडेवाढ का सुटली? कारण आता तुमच्या निवडणुका संपल्या, तुमची लाडकी बहीण आता संपली. लाडक्या बहिणीला दिलं, खुश केलं, एक घरातली बाई मिळाली की घरातलं अख्खं कुटुंब तुम्हाला मतदान करतंय आणि त्यामुळे हे फेक सरकार निवडून आलंय. याला कारण हे आहे. आणि आता तुमची गरज भागली, आता तुम्ही बहुमतांनी निवडून आले. अगदी फार अगदी मोठेपणाने सांगतात आम्ही बहुमतांनी निवडून आलो, पण हे फेक सरकारचं कारभार ना थोडे दिवस हलवावरचं पाणी आहे, आज नाही उद्या ते बंद होणार आहे. पण हेच त्यांचे कारस्थान आता थोड्याच दिवसात उघडी पडणार आहेत. कारण काय, त्यांना EV मशीनमध्ये घोटाळा केला, आम्ही बॅलेट पेपरवर मतदान करा सांगतो, का नाही करत? ठीक आहे, काँग्रेसने त्यावेळेस हे केलं, पण काँग्रेस आता पण सांगताय ना की तुम्ही बॅलेट पेपरवर मतदान करा, करा ना मग, का नाही? का तुम्ही माघार घेता, का नाही करत? आम्ही तर सगळा पूर्ण महाराष्ट्र तयार आहे. ह्या लाल परीने आम्हाला खूप मदत केलेली आणि ह्या लाल परीमधनं आम्ही गावात जातोय, पण आता आम्हाला ती परवडण्याशी झालेली आहे. ठीक आहे, तुम्ही ज्येष्ठ नागरिकांना अर्ध तिकीट दिलं आहे, पण तरीही हे आम्हाला परवडणार नाही. मी माझा एकटीचा विचार नाही करत, अख्ख्या महिला वर्गाचा किंवा अख्ख्या पुरुष वर्गाचा विचार करते. आणि ही कोणालाच आता परवडणारं नाही आहे. आज 15% भाडेवाढ म्हणजे पूर्ण आम्ही 6 महिन्यातनं एकदा आता जावं असा आम्ही विचार करतो. आम्हाला महिन्याला नगरला किंवा पुण्याला किंवा सगळीकडे गावात जावं लागतं, पण आता असं वाटतं नको, 6 महिन्यातनं आपण एकदा जाऊयात, कारण ही परवडणारीच नाही आहे भाडेवाढ. आणि परवडेल, पण तुम्ही ही ज्या घाणेरड्या बसेस ठेवल्यात ना आता, की त्याच्यातनं बसूनसुद्धा आम्हाला जावत नाही आहे, अशी त्यांची कंडिशन झालेली आहे. एक 5-6 किलोमीटर गेलं की ही बस बंद पडते. मग आम्ही करायचं काय? दीड दीड दोन दोन तास आम्ही एकेका स्टँडवर थांबतो. मग तुम्ही निदान सोयी तरी चांगल्या द्या. हो, पण तेव्हा अशी भाडेवाढ केली नाही. आज 3 वर्षात भाडेवाढ केली आणि एकदम 15% भाडेवाढ केली आहे. ती लोकांना, जनतेला भाडेवाढ करा. आम्ही म्हणत नाही तुम्ही 5,000 रुपये करा, तुम्ही करायलाच नको असं आम्ही म्हणत नाही. सोय पण देऊ नका. वाढ करताना थोडीफार करा, एकदम अशी करू नका. पण एवढी एकदम 15% केलेली नाही आहे. तुम्ही जनतेचा विचार करा. आणि आता निवडणुका झाल्यानंतर तुम्ही आता भाडेवाढ करता, मग निवडणुकीच्या आधी का नाही केलं? कारण का तर त्याचा तुमच्या मतावर परिणाम झाला असता. आता काय तुम्ही इथं आंदोलन करा, हे करा, मग आम्हाला तुम्ही बदनाम करताय आणि मग तुम्ही नंतर थोडीशी भाडेवाढ कमी करणार. हे ह्या सरकारचं आणि गोरगरीब थांबा.
काय वाटतं जर भाडेवाढ वाढली ती थांब.
ते नेते ठरवतील, ते आम्ही नाही ठरवू शकत. आम्ही त्यांचे त्याचं पालन करणार आहोत, मी करणार. पण ही भाडेवाढ मुळात मान्य नाही आहे. आणि ह्या मी प्रत्येक बसला मी हे आता आंदोलन करणार आहे.
बघा, आपण बघितलं असेल गेल्या 3 वर्षामध्ये सातत्याने नवीन नवीन योजना आणायच्या, भूलथापा द्यायच्या, लोकांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करायची आणि लोकांना असं दाखवायचं की आम्ही काहीतरी करतोय. आपण जर का पहिल्या दिवसाला म्हणजे निवडणुकीच्या पूर्वी बघितलं असेल तर लाडकी बहीण, लाडका शेतकरी, लाडका हा, लाडका तो, अशा पद्धतीने अनेक योजना आणल्या. महाराष्ट्र राज्यावरती असलेला जवळपास 7, 7.5, 8 लाख कोटीचा जो काही कर्ज आहे तो फेडणार कसं? त्याच्या पलीकडे जाऊन ज्या गोष्टीमध्ये ह्यांनी दरवाढ केलेली आहे त्या दरवाढीच्या बाबतीत जर का बघितलं, ह्या एसटीची तुम्ही अवस्था बघा ना, आतमध्ये जाऊन तुमच्या आमच्यासारखी लोक किंवा सर्वसामान्य जनता बसणार कशी? जे लोक इथनं त्या एसटीच्या भरोश्यावरती आहे, जे गावाखेडेपाड्यापर्यंत त्यांचा प्रवास करतात, जे का विश्वासाने या लालपरीवरती अनेक वर्ष प्रवास करतायत, त्यांनी जायचं कुठे आणि कोणाकडे न्याय मागायचा? याचा अर्थ असा होतो की आम्हाला निवडणुका जिंकायच्या होत्या म्हणून आम्ही ह्या सगळ्या गोष्टी बोललो आणि आता निवडणूक आमच्या जिंकून झालेल्या आहेत म्हणून सर्वसामान्य जनतेला ह्या आगीमध्ये ढकलून द्या, या पद्धतीचं काम हे सरकार करतंय आणि त्या अनुषंगाने ह्या सरकारची खरा चेहरा काय हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आमचा पक्ष करतो. माझा प्रश्न असा आहे की गेले 4 महिन्या अगोदर निवडणुकीच्या पूर्वी तर ह्याच मंडळींनी सांगितलं ना यांच्या अध्यक्षांनी की हे सगळं प्रॉफिटमध्ये, अचानक हे लॉसमध्ये जातं का? मग तुमचा अभ्यास काय त्या विषयावरती? जर का तुमचा अभ्यास नसेल तर तुम्ही लोकांसमोर तुमची मतं काय पद्धतीने मांडताय? बरं, स्वतः जे मंत्री आजच्या दिवसाला विचार त्यावेळेला असं होतं, ह्या वेळेला असं होतं. हा जो निर्णय झाला तो स्वतः परिवहन मंत्रींना माहिती नाही, त्यांनी स्वतः कबुली दिलेली आहे. याच्यासारखं या महाराष्ट्राच्या जनतेचं आणि महाराष्ट्राचं दुर्दैव काय असू शकेल की ज्या मंत्र्याच्या अध्यक्षतेखाली हे डिपार्टमेंट चाललेलं आहे त्याच्या बाबतीत जर का त्यांना माहिती नसेल, याचा अर्थ असा आहे आम्हाला जे पाहिजे ते आम्ही करू, आमच्यामध्ये समन्वय कुठच्याही पद्धतीचा नाही, पण लोकांना वेठीस धरून करू, हे आपल्याला दिसून येतं.
नाही आहे, पण दरवर्षी हे टप्प्याटप्प्याने वाढवलं तर ठीक आहे, पण एकदम एवढे 15-15% आणि 20-20% जर वाढवलं तर सामान्य जनतेचं कंबरडं मोडणारच आहे. प्रताप सरनाईक साहेबांनी पहिल्या त्याच्यामध्ये सांगितलं की माझ्या अध्यक्षतेखाली ती मिटिंग झाली, त्याच्यामध्ये 14.95% ही वाढ झाली आणि ते वाढ करणं अपेक्षित होते, कारण ST तोट्यामध्ये चालले. आणि जेव्हा आमच्या पक्षातर्फे त्या सर्वकडे आंदोलन घ्यायचं जेव्हा ठरलं तेव्हा त्यांनी घुमजाव केला का हे मला काय माहितीच नव्हतं. तर अशी दुटप्पी भूमिका घेणं हे योग्य नाही आहे. आपण लोकांना जर करवाढ करतो तर लोकांना आपण सुविधा काय देतो, बसेसच्या कंडिशन कशा आहेत यासुद्धा आपण बघितल्या पाहिजे, आगाराची स्थिती कशी आहे हे सुद्धा आपण पाहिले पाहिजे. आणि लोकांना जर चांगल्या सुविधा दिल्या तर लोक पैसे द्यायला मागे पुढे पाहणार नाही. नाही, आता चक्काजाम करण्याचा आम्ही जो निर्णय केला, आम्ही ठिकठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक डेपोवरती हा आमचं आंदोलन सुरू राहील.